प्रेमळ भक्तांनो, हे गुरुमाऊली नेहमी आपल्याला सांगत असतात, नामस्मरण करताना तुम्ही मला जरी पाहत नसला तरी मी तुम्हाला पाहत असतो. जेथे आमचे नाम तेथे आमचे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून आम्ही तुमच्या पुढे मागे चालत असतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, तुम्ही नामाला शरण जा, मी नामाहून वेगळा नाही. नामातच तुम्ही मला पहा, नक्कीच आम्ही तुमच्या नेहमी पाठीशी आहे. हे मात्र अगदी सत्य आणि अटळ सत्य. मित्रांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी जर तुम्हाला मिळवायचे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या संदेशाला एक लाईक जरूर करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे प्रत्यक्ष बाळ आहो. नक्कीच बाळू मामा भेटतात का? होय, भेटतात. अगदी जसे आपण एकमेकांना भेटत असतो तसेच हे गुरुमाऊली आपल्याला भेटतात व अगदीच गरज असल्यास बोलतातसुद्धा. पण प्रश्न असा उरतो की हे गुरुमाऊली मलाच का बरे भेटत नाही? याकरिता प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणेच गरजेचं आहे. आपली सर्वाधारण नक्की सर्वा धारणे परब्रह्म भगवान श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे प्रत्यक्ष आपण नाम घ्यावे व नक्कीच या गुरुमाऊलींवर आपण आपली निष्ठा आहे का? आपल्या हातून श्री संत सद्गुरू बाळूमामांचे व्यक्तिक सेवा किती होते? आपल्या सेवेत नियमितपणा आहे का? श्री संत सद्गुरू बाळूमामांचे नक्कीच विश्वव्यापी सामुदायिक सेवेत आपला सहभाग किती? आपण दुसऱ्यावर टीका करण्यात किती प्रत्यक्ष वेळ घालवतो? आपली श्रद्धा शुद्ध, सात्विक व निखळ नक्कीच आहे का? या सर्व बाबींचा विचार नक्कीच तुम्ही केल्यास हे गुरुमाऊली तुम्हाला भेटतील की नाही हे तुम्हाला समजू लागेल. पण सांगून टाकतो, भगवंत प्रत्येक क्षणी भेटत असतात. भगवंत कोणत्याही स्वरूप, माणसाच्या स्वरूपात, प्राण्याच्या स्वरूपात, नक्कीच कोणत्याही स्वरूपात तुम्हाला मिळून जातील. तुम्ही फक्त नक्कीच नक्कीच निस्वार्थ मनाने त्यांचे नाम घ्या. श्री संत सद्गुरू बाळूमामा मनाला खूप मोठा आधार देणारा नक्कीच हा मंत्र आहे. नक्कीच बाळूमामा या शब्दात दडलेला आईचं प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा फिरवणारे नक्कीच मामांचे हात. खरंच हे अनुभवले की जाणीव होते हे गुरुमाऊली प्रत्येक क्षण आपल्यासोबत आहेत. फक्त अंतकरणाने त्यांना आपण प्रत्यक्ष हाक मारली पाहिजे. त्यांच्या कृपेने आपला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करत असतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरलेला असतो. आपण त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरणे म्हणजे आपला उद्धार होणे होय. नक्कीच मामांना जे योग्य वाटते तेच ते आपल्याला देत असतात. विश्वास ठेवा, केलेली मामांची सेवा नक्कीच हे गुरुमाऊली व्याजासह आपल्याला परत करतील. त्यांना आवडती आवडते ती प्रत्यक्ष निर्मळ मनाची भक्ती. कधी कोणाचा हेवा नको, कोणाची निंदा नको, आपल्या पदरी जे आहे त्यात समाधान वाटणे. या गोष्टींमुळे आपण मामांच्या खूप जवळ राहतो. मामांना जे दिसते ते आपल्याला दिसत नाही. वेळ आली की सगळे प्रत्यक्ष समजते की मामांची लीला अगाध आहे, अपरंपार आहे. हे आपल्याला वेळ आल्यानंतर समजून जाते, पण एकशे एक टक्का ते समजून जाते. फक्त आणि फक्त आपल्याला निस्वार्थ मनाने मात्र त्यांची सेवा नक्कीच करायचे. प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे संदेश तुम्ही तुमच्या मित्रांकडे जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नक्कीच गुरु माऊलींचे गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकायला मिळतील आणि त्यांच्या जीवनात त्यांच्यामध्ये नक्कीच सकारात्मक ऊर्जा प्रत्यक्ष उपलब्ध होईल. सध्या लोक असे वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. मात्र लक्षात घ्या, तुम्ही असं वागू नका, कारण प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती त्याच्या कर्माने प्रत्यक्ष प्रत्येक भोग भोगत असतो. म्हणून तुम्ही प्रत्यक्ष वाईट कर्म न करता नेहमी तुम्ही चांगले कर्म करण्याकडे जास्त लक्ष द्या. हेच तुमच्या सर हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. तुमचं असणं वा नसणं याने काही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत तुम्हाला महत्त्व देईल जोपर्यंत त्याला तुमची गरज असेल. जेव्हा तुमची गरज संपेल, नक्कीच संपेल, आणि गरज नसेल तेव्हा मात्र समोरचा तुम्हाला एका क्षणामध्ये विसरून जाईल. जेव्हा प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यात अडचण येईल तेव्हा तुम्ही प्रेमळ भक्तांनो आम्हाला निस्वार्थ मनाने हाक मारा, निस्वार्थ मनाने तुम्ही आमची नक्कीच सेवा करा आणि आमचे नाम घ्या. आम्ही नक्कीच तुमच्या संकटाच्या समयी येणार नाही असं कधी होणार नाही. किती जपले कोणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात प्रत्येकांचे स्वभाव. याच पद्धतीने आहे. नक्कीच तुम्ही चार पुस्तके कमी वाचा पण माणसं वाचायला शिका, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त समस्या एकच आहे, तत्वात बसत नाही म्हणून काही जण नेहमी शांत बसतात. परिस्थिती किती जरी कठीण असली तरी तुम्ही तुमचे स्वप्न मोठेच पहा, कारण काळ आणि वेळ एकशे एक टक्का नक्कीच बदलत असते. फक्त संयम ठेवायचे. किती मोठे झालात तरी तुम्ही स्वतःला प्रत्यक्ष विद्यार्थी समजायला हवे. शिकण्याची प्रत्यक्ष वृत्ती जोपन जोपासणारा माणूसच ज्ञानी आणि यशस्वी होतो, हे मात्र अगदी खरे. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा तुम्ही योग्य दिशेला हळू हळूहळू जाणे केव्हाही चांगलं आहे. नक्कीच मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येते तीच तुमची प्रत्यक्ष नक्कीच यशाची वाट आहे आणि ज्या ठिकाणी अडचणी येत नसतात ती तुमची नक्कीच यशाची वाट म्हणता येणार नाही. म्हणजे अर्थात लक्षात घ्या, भगवंत प्रत्येक वेळी चांगली गोष्ट देण्यापूर्वी भरपूर जास्त आपली परीक्षा घेतात. म्हणून आपण प्रत्येकाला विश्वास ठेवायचा आहे. जर भगवंत प्रत्येक वेळी आपल्यावरती अडचण प्रत्यक्ष टाकत असतील तर नक्कीच ते काहीतरी उत्तम गोष्ट आपल्याला देणार आहेत, हे मात्र पक्के खरे. आयुष्य एकदाच मिळते, त्यामुळे ते तुम्ही मनापासून जगले पाहिजे. उद्याची चिंता न करता आजच्या काळात हेच जगणे गरजेचं आहे. ध्येय सर्वांचा सारखाच, फरक फक्त प्रत्येकांच्या विचार विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढे तुम्ही नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही तर एकमेव उपाय म्हणून प्रत्यक्ष यायला हवी. जी माणसं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची नेहमी क्षमता ठेवतात, हे भगवंत त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाहीत. हे अटल सत्य. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून पहा, मनस्थिती नक्कीच बदलेल व परिस्थितीही तुमची एका क्षणात बदलून जाईल. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. नक्कीच प्रत्येकाशी तुम्ही प्रेमाने वागलं पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही तुम्ही प्रेमानेच वागले पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही तर तुम्ही स्वतः चांगले आहात म्हणून. कारण जर तुम्ही वाईट प्रत्यक्ष वागाल तर त्याचे कर्म, त्याचे भोग हे तुम्हाला एकशे एक टक्का भोगावे लागतील. हे मात्र अगदी खरे, कडू पण सत्य. आयुष्याचा पेपर खूप कठीण गेला, अभ्यास भावनांचा केला, परंतु पेपर मात्र व्यवहारांचा निघाला. हे मात्र अगदी खरं होत आहे. नक्कीच मित्रांनो, सकाळची सुरुवात दोन गोष्टीने तुम्ही करा. पहिली म्हणजे कालचे वाईट प्रसंग विसरून आणि दुसरे म्हणजे आज काहीतरी नवीन चांगले करावे हे मनात ठेवून तुम्ही प्रत्येकाने सकाळची सुरुवात करा. हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. किती राग आला असेल, किती कंटाळा आला असेल, किती झोप आली असेल, तरीही तुम्ही एक स्पेशल नक्कीच व्यक्ती आहात ते भगवंतांसाठी. म्हणून नेहमी तुम्ही भगवंतांची भक्ती करा, कारण त्यांनी तुम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी निवडलेले आहेत. तुम्ही प्रत्यक्ष त्यांची सेवा निस्वार्थ मनाने करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी माणसात नसतात. हे कडू आहे पण सत्य आहे. गर्वाच्या दुनियेत जगू नका, कारण वेळ सर्वांनाच आपली औकात दाखवत असते. म्हणून गर्व आणि अहंकार करण्यापेक्षा तुम्ही नेहमी प्रत्येक वेळी भगवंतांच्या भक्तीत राहा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. तुमच्या परिस्थितीसाठी इतरांना दोष तुम्ही देत असाल तर बदलाची प्रत्यक्ष आवश्यकता आहे. स्वतःला दोष देत असाल तर बदल होण्यास सुरुवात होत आहे. कोणालाही दोष देत नसाल तर प्रत्यक्ष समजून जा की बदल पूर्ण झाला आहे, हे मात्र पक्के खरे. यश म्हणजे ताटाभोवती काढलेली रांगोळी, सतत अस्तित्व दर्शविणारी रांगोळीचा भुकेशी संबंध नसतो, म्हणून ती पचवण्याचा प्रश्नच उद्भवत प्रत्यक्ष उद्भवत नसतो. अपयश म्हणजे वाढलेलं ताट, अन्नाची वासना नसली तरी ते वाढणं पचवावं लागत असतं. चेहऱ्यावरची रांगोळी प्रत्यक्ष विस्कटू न देता. म्हणून लक्षात घ्या, नेहमी तुम्ही आनंदाने जगा, अगदी निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. शांत, संयमी आणि सदैव मौन बाळगणारा प्रत्यक्ष माणूस कधीच कोणत्याही स्थितीत ढासळत नसतो. तो नेहमी भगवंतांच्या भक्तीत असतो. एक कोटी रुपयांचा हिरा जर अंधारात हरवला तर त्याला शोधण्यासाठी पाच रुपयांची मेणबत्ती उपयोगी प्रत्यक्ष येत असते. एखाद्या गोष्टीचे महत्त्व त्याच्या किमतीवर कधीच नसतं, तर तिच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असतं, हे नक्कीच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अगदी नात्याचंही असंच आहे, हे देखील आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे. नक्कीच मित्रांनो, ज्या ज्या गोष्टी तुम्ही गमावलेल्या आहात त्यापेक्षा उत्तमच गोष्टी हे परमेश्वर आपल्याला देतील. अगदी तुम्ही निस्वार्थ मनाने त्यांची भक्ती करा. माणसांची माणसाबद्दल मत कसे तयार होतात हे पाहणं मोठं मजेचंच असतं. स्वतःच्या अनुभवावरून ठाम निष्कर्ष वाढवण्याची परिपक्वता प्रत्येकाला निरनिराळ्या वयात येत असेल, पण नक्की प्रारंभीच्या काळात ही मतं बनवण्याचं काम प्रत्येक घरातील मोठी माणसं करीत असतात. पाहुण्यांची पाठ वळल्याबरोबर जे त्यांच्याबद्दल बोललं जातं किंवा ती व्यक्ती मागे जे वातावरण निर्माण करून जाते त्यावरून लहान मुलांचे मत बद्दल मत नक्कीच बनत असतात. हे अगदी खरे. तुमच्याकडे प्रत्येक गोष्टीला तसेच पर्याय दोनच आहेत, ते म्हणजे स्वीकारणं आणि नाकारणं. हे दोन पर्याय सोडून जे काही उरते ते म्हणजे नक्कीच गुदमरणंच आहे. भले त्या गुदमरण्याला तडजोडीचे नाव दिले तरी तडजोडीत नक्कीच समाधान कमी आणि कुरकुर जास्त असते, हे अगदी खरे. नक्कीच काळ आणि अत्यंत गुणकारी औषध आहे ते म्हणजे काळ. ते सगळ्या गोष्टी नीट करतं. उशीर का होईना नक्कीच नाही झाला तरी तोपर्यंत तुम्हाला त्याची सवय झालेली असते. एकदा का त्याचा स्वीकार तुम्ही केला की झालं, कसलंच दुःख वाटत नाही किंवा कशाचंही ओझं वाटत नाही. फक्त चेहऱ्यावर हास्याचा मुखवटा तुम्हाला चढवता यायला हवा. म्हणून लक्षात घ्या, आयुष्यात नेहमी तुम्ही आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. दररोज आणि प्रत्येक वेळी भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका किमतीचा वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे नक्कीच आभार मानतो. पुढे जायचंच असेल तर तुम्ही स्वतःची नक्कीच माणसं मोठी करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
भगवंत सांगतात, प्रत्येक समस्या काही ना काही उपाय घेऊन येत असते. जर त्यात काही उपाय मिळून प्रत्यक्ष मिळत नसेल तर ती समस्याच नाही, हे नक्कीच तुला समजून घ्यायचं आहे. नक्कीच मित्रांनो, मोठेपणा प्रत्यक्ष तुम्ही मिरवू नका, कारण वेळ इथे प्रत्येकांची येते, हेच अटळ सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही इतका ऐकला असाल तर आम्ही तुमचे नक्कीच आभार मानतो. जेव्हा तुमच्या भावना कोणाला समजत नसतात तेव्हा तुम्ही स्वतःशी संवाद साधू लागतात, हे मात्र अगदी खरे. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर आहे तिथे तुमचं नसणंच चांगलं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. राग, कोणीतरी मला विचारलं राग म्हणजे काय, मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणं म्हणजे प्रत्यक्ष राग असतं. सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तीचे दोन महत्त्वाचे गुण आहेत, कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नसते, तर शीन सहनशीलता मात्र प्रश्न निर्माणच करत नाही. हे अटल सत्य भगवंतांनी दिले, त्यातलं थोडंसं तुम्ही इतरांनी देऊन पहा. नक्कीच भगवंत होता नाही आलं तरी देखील चालेल, थोडंसं माणूस होऊन तुम्ही माणसासाठी प्रत्येक वेळी जगा. बोलण्यातला राग प्रत्यक्ष तुमच्या समजून जात असतो समोरच्या व्यक्तीला, म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी राग नक्कीच करू नका, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. प्रत्येक नात्याचं स्ट्रगल वेगळं असतं, तुम्हाला तुमच्या नात्याच नात्याचं वेगळेपणा प्रत्यक्ष शोधत शोधता अन जपता यायला मात्र हवं, हे मात्र अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, मनातलं प्रत्यक्ष जो व्यक्ती तुमच्या ओळखेल तोच व्यक्ती तुमचा आहे. बाकी प्रत्येक वेळी गोड प्रत्येकजण बोलत असतो, हे मात्र अगदी खरे. एक वेळेचे जेवणाचे वादे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण ते असते श्री सद्गुरू कृपा. तुमच्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी तुम्ही निसंकोच भक्ती आणि विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की ती देवी देवता आणि शक्ती इतकं देतील की मागायला अर्थ देखील उरणार नाही, म्हणून तुम्ही त्यांच्यावरती जास्त विश्वास ठेवा. तोंडावर स्पष्ट न बोलणारी आणि दबक्या आवाजात माघारी बोलणारी माणसं ही फार घात प्रत्यक्ष करत असतात, हे अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, किती जास्त संकटे आली तरी तुम्ही नेहमी भगवंतांवर विश्वास ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. दोन प्रत्येक नक्कीच देव प्रत्येक पक्षाच्या चोशी नक्की चोचीसाठी घास निर्माण करतात, पण तो त्यांच्या घरट्यात कधीच आणून देत नसतात, हे अगदी खरे. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात, आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात, हे मात्र अगदी आहे, अगदी खरं आहे. नक्कीच मित्रांनो, दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल हे सांगता येणार नाही. म्हणून कधीच तुम्ही अपेक्षा ठेवू नका दुसऱ्यांपासून. अपेक्षा ठेवायचीच असेल तर तुम्ही ती अपेक्षा स्वतःकडून ठेवायला शिका, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. बाळूमामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, नेहमी लक्षात घे, सल्ला प्रत्येकजण देईल पण कार्य तुला करायचं आहे, प्रयत्न तुला करायचा आहे. म्हणून तू नेहमी प्रत्यक्ष प्रयत्न करत राहा. आम्ही नेहमी तुझ्या नक्की सोबत आहो, हे मात्र अगदी तुला मनापासून लक्षात ठेवायचं आहे. लाभलेल्या क्षणाचा महोत्सव करता आलं पाहिजे. जगणं सोपं होतं, चांगल्या क्षणांची वाट बघायची नसते, हे नक्कीच लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे आपले सध्या जे क्षण आहेत तेच आपल्यासाठी चांगले आहेत, म्हणून तुम्ही प्रत्येकाने नेहमी आनंदाने जगा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. नक्कीच आनंद ही एकच गोष्ट ॲडजस्टमेंटच्या प्रत्यक्ष पॅकिंगमध्ये मिळत असते. इतर वस्तू रॅपर फोडल्याशिवाय आपल्याला वापरता येणार नाहीत, पण आनंद नेहमीच प्रत्यक्ष रॅपर सकट सांभाळावा लागतो, हे अगदी खरे. नक्कीच ज्या ज्या गोष्टी तुम्ही गमावलेल्या आहात त्यापेक्षा उत्तमच गोष्ट भगवंत तुम्हाला देतील. अगदी निस्वार्थ मनाने मात्र तुम्ही त्यांची नक्कीच भक्ती करा. स्वतःच्या अस्तित्वापेक्षा समस्या मोठी आहे असं मानलं तर समस्या कधी सुटत नाही, हे मात्र अगदी खरे. पण एक ना एक दिवस प्रत्येक वाईट काळ जात असतो आणि लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काळ राहण्यासाठी आलेल्या नाहीत. म्हणजे प्रत्येक गोष्टी आज जरी तुमच्याकडे असल्या तरी ते उद्या नक्कीच जातील. ते सुख असो किंवा दुःख असो, पैसा असो किंवा तुमचं वय असो, ते प्रत्यक्ष नक्कीच संपत असतात. म्हणून तुम्हाला नेहमी सध्या जी गोष्ट तुमच्याकडे आहे त्या गोष्टीतून आनंद नक्कीच घ्या, पण गर्व कधी करू नका. एवढं मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचे. भूतकाळ आणि भविष्यकाळ तसाच असतो वाऱ्यासारखा. वारा निर्माण झाला की तिथे कधी पुढ कधीच पुढच्या क्षणी थांबत नाही. माणसंच भूतकाळाच्या प्रारंभ्या प्रत्यक्ष सोडत नाहीत, हे अगदी नक्कीच खरे. भूतकाळात झालेल्या अपमानांचे अश्रूच भविष्यातल्या पायवाटावर वाटेवर नक्की शिंपडायचे प्रत्यक्ष असतात. म्हणजे अनोळखी पायवाट त्या सड्यामुळे परिचयाची प्रत्यक्ष होऊन जातील. नव्याने होणाऱ्या अपमानांची शल्य बो नक्की बोथड होतात, हे अगदी खरे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा उत्तमच गोष्ट आम्ही तुला देऊ. तू अगदी निस्वार्थ मनाने माझे नाम घे, हेच तुझ्यासाठी सर्वश्रेष्ठ कार्य आहे. दुःख पराभवाचं कधीच नसतं. फसवणूक करून पराभव गळ्यात मारला जातो, त्याचं दुःख जास्त होतं. कर्णाची बाजू अन्यायाची असतानाही त्याला मरण ज्या परिस्थितीतलं आलं त्याचं वाईट प्रत्यक्ष वाटत असतं. म्हणजे लक्षात घ्या, फक्त स्वतःचा विचार कराल तर कधी प्रगती जास्त काळ करू शकणार नाही. आणि तुमच्यासोबत असणाऱ्या व्यक्तीचाही तुम्ही विचार कराल तर भगवंत तुमची नक्कीच प्रगती कधीच थांबवणार नाही. हीच अटल सत्य गोष्ट आहे. नक्कीच सुख हवं असेल तर तुम्ही समाधानी राहा. समाधान राहण्यातच खरे सुख आहे. मनातील विचार हे लाटेप्रमाणे आहेत. तुम्ही जरी त्यांना थांबवू शकत नसला तरी कुठल्या लाटेवर ते स्वार व्हायचं हे मात्र नक्कीच ते ठरवू शकतील. आयुष्यात काही करून दाखवायचेच असेल तर तुम्ही काय आहात यापेक्षा तुम्ही काय होऊ शकता शकता याचा विचार तुम्ही करा. जगात अशक्य असे काहीच नाही, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. फक्त आणि फक्त आपल्याला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, नक्कीच तुझ्या आयुष्य आनंदाने आम्ही बनवून टाकू. फक्त तू निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, एवढं मात्र तू नक्कीच लक्ष प्रत्येक वेळी लक्षात ठेव. खरोखरच मनुष्यांचा अहमपणा इतका खोल मुरलेला आहे की त्याचे निर्मूलन करायला तसेच सूक्ष्म अस्त्र पाहिजे. नामा इतके प्रभावी आणि सूक्ष्म अस्त्र दुसरं कोणतेच नाही. हे ज्याला समजलं त्याचे मात्र जीवन आनंदी नक्कीच होऊन जाते. हे मात्र अगदी खरे. म्हणून तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. माणूस आपल्या विश्वासामुळेच घडतो. जसा त्या त्याचा नक्की ज्याचा विश्वास असतो तसा तो बनत असतो. हे मात्र अगदी खरे. नक्कीच बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने प्रत्यक्ष तुम्हाला ऊब दिली ते घरटं कधीच कोणी विसरू नये. वर्तमान काळातील कर्म आणि त्याग प्रत्यक्ष यावर भविष्यकाळातील तुमची जडणघडण प्रत्येक वेळी होत असते. नक्कीच मित्रांनो, घ्यायचंच असेल तर ज्ञान नक्कीच तुम्ही ज्ञान घ्या आणि तुमचे ज्ञान ते त्याच व्यक्तींपुढे तुम्ही व्यक्त करा. ती जी व्यक्ती तुमच्या ज्ञानाचे चांगल्या पद्धतीने नक्कीच उपयोग करेल, अन्यथा तुमच्या ज्ञानाचा प्रत्यक्ष वाईट उपयोग होऊ होणार नाही याची तुम्ही प्रत्येक वेळी काळजी घ्या. वेळेवर वेळ देणारा प्रत्यक्ष माणूस वेळेवर भेटला की चांगली वेळ यायला वेळ लागत नसतो. किंमत न बघता वस्तू विकत घ्यायचीच असेल तर वेळ न बघता मेहनत करावी लागते. हे वेळ निघून गेल्यावरच लोकांना समजून जातं. जपलं असतं तर संपलं नसतं. मग ती संपत्ती असो किंवा नाती असो किंवा माणसं असो, हे मात्र अगदी खरेही आहे आणि अगदी सत्य आहे. नक्कीच रावण होणे तरी कुठे सोपे आहे. रावणामध्ये अहंकार होता तसा पश्चातापी होता, वासना होती तसा संयमी होता. नक्कीच प्रत्येक वेळी लक्षात घ्या, तुम्हाला जर जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर तुम्हाला भगवंतांच्या भक्तीत नक्कीच राहावं लागेल. दगडसुद्धा प्रत्यक्ष घडतात या देशात वेगवेगळ्या आकाशात, पण इथली माणसं काही घडायला तयार नाहीत.
गेल्या प्रत्यक्ष आयुष्यात जे काही घडून गेलं त्याचा विचार करण्यापेक्षा जे सध्या तुमच्या आयुष्यात आहे त्याचा नक्कीच तुम्ही आनंद घ्या आणि नेहमी चांगले कर्म करा, मगच तुमचं भविष्य नेहमी प्रत्यक्ष आनंदी होऊन जाईल. हे मात्र अगदी खरे. कितीही जीवनात दुःख आले तरी घाबरू नका, डगमगू जाऊ नका. भगवंत नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. एवढ्याच गोष्टी नक्कीच तुम्ही लक्षात घ्या. कौतुक अनेक वेळा लांबच्या लोकांकडून होते, जवळच्या लोकांचा सगळा वेळ शंका घेण्यात आणि नाव ठेवण्यात जातो, हे अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, काही काही वेळा मना नक्कीच मानलेल्या नात्यात प्रेम सापडत असतं, पण सगळ्या नात्यात प्रत्यक्ष ओढा अडलत नाही. म्हणून तुम्हाला एक गोष्ट मी नेहमी सांगून टाकतो, जर आनंद मिळवायचाच असेल तर नेहमी तुम्ही भगवंतांची भक्ती करा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. नक्कीच आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक गोष्ट मिळून जाईल, फक्त संयम ठेव. कारण प्रत्येक गोष्टीसाठी एक आम्ही ठराविक ठेवलेली वेळ आहे आणि ते वेळ आल्यानंतरच आम्ही तुला प्रत्येक गोष्टी देऊ. फक्त तू निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, निस्वार्थ मनाने तू आमची सेवा कर, मगच तुला प्रत्येक चांगल्या गोष्टी एकशे एक टक्का मिळून जातील. म्हणून मित्रांनो, एकच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आपण जर भगवंतांची भक्ती करत आहोत तर आपल्याला चांगले कर्म कधी थांबवायचे नाहीत, ते करतच राहायचे आहेत. जर तुम्ही भक्ती किती जरी करत असला आणि पाठीमागे तुमचे कर्म वाईट असतील तर तुमची प्रत्यक्ष भक्ती करणं म्हणजे व्यर्थ आहे. म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी चांगले कर्म करा आणि भक्ती करा, एकशे एक टक्का तुम्हाला भगवंत नक्कीच आशीर्वाद देतील. जसा तडा गेलेला आरसा आपण घरात ठेवत नाही, तसंच आपल्या विश्वासा नक्कीच विश्वासाला तडा पाडणाऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष ठेवू नका. नक्कीच काही गरज नसते त्यांना ठेवण्याची, हे मात्र अगदी खरे. तुम्ही तुमच्या आयुष्यात काही काळासाठी काही लोकी तुमच्या आयुष्यात येतील, परंतु तुम्ही काय करता की या तात्पुरत्या लोकांसाठी तुम्ही तुमची कायम नक्की कायमची असणारी नाती प्रत्यक्ष तोडून टाकता. हे मात्र तुमच्यासाठी अगदी चुकीची गोष्ट आहे. आंधळ्याला दिसायला चालू झालं की सगळ्यात पहिलं त्याचं त्याचं काठीला फेकून देतो, जिने पूर्ण आयुष्य त्याला आधार दिलेला असतो. नक्कीच मित्रांनो, विचार असे मांडत चला की तुमच्या प्रत्येक विचारांवर कोणीतरी विचार केला पाहिजे. समुद्र बनून काय फायदा, बनायचंच असेल तर तुम्ही तळे बना, जिथे वाघ पण पाणी पितो पण तोही मान झुकूनच. हे अगदी तुम्हाला लक्षात ठेवायचे. लवकर प्रत्येक वेळी राग प्रत्येक गोष्टीचा करू नका. भगवंत सांगतात, राग करशील तर त्या रागाचा पश्चाताप तुलाच, आनंदी राहशील तर आनंद तुलाच, प्रत्येक गोष्टी तुम्हालाच मिळणार आहेत. म्हणून नेहमी आनंदी राहा. खरोखर यातच जास्त सुख आहे. नक्कीच तुम्हाला जीवनात त्रास देणारे भरपूर भेटतील, पण एक क्षणात राहू द्या नक्की आणि एक लक्षातही असू द्या, सोन्यावर कितीही घाव घातले तरी त्याची किंमत कधीच कमी होत नाही, हे अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे, जीवनात जर तुम्ही दुसऱ्यांचं वाईट केलेलं नसेल तर भगवंत देखील तुमचं काहीच वाईट होऊ देणार नाहीत. एवढं मात्र तुम्हा प्रत्येकाला नक्कीच या प्रत्येक गोष्टी नेहमी लक्षात ठेवायचे. नक्कीच मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं कधी बरी असतात. ओळखणे ही क्षणभरासाठी असते, तर प्रत्यक्ष जपणूक आयुष्यभरासाठी असते, हेच खरे. वय जसं जसे उलटायला लागेल लागले की काही वेळा आयुष्यात अंधार सुरू होतो, पण मन म्हणतं की आयुष्याची महफिल ही अंधारातून उजड्याकडे सुरू होते. म्हणून लक्षात घ्या, आयुष्यामध्ये नेहमी तुम्ही सकारात्मक राहा, नेहमी तुम्ही नक्कीच चांगल्या गोष्टींचा विचार करा, यामध्ये जास्त तुम्हाला सुख मिळून जाईल. आयुष्यात एक वेळ अशी येऊन जाईल जेव्हा प्रश्न नको असतात, फक्त आणि फक्त साथ हवी असते, हे मात्र तुम्हाला नक्कीच लक्षात देईल. नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही भगवंतांचे भक्त असाल तर नेहमी भगवंतांची भक्ती तुम्ही निस्वार्थ मनाने करा. महाभारतातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्याजवळ जे होतं ते दाखवायला वाव मिळाला. विद्वत्ता, शौर्यशक्ती सगळं उधळून टाकू शकला जो तो. कुणाची कुंचबना झाली नाही. गं गांधारी आपण होऊन अंधत्व पत्करणारे तिने हे दिव्य कसे केलं? डोळ्यावरची पट्टी प्रत्यक्ष सोडताच सगळं विश्व आपलंच आहे हे ओळखण्या ओळखल्यामुळे तो क्षण आपला म्हणून तेव्हा प्रत्यक्ष उगवू शकतो, हे मात्र अगदी खरे. हा संदेश जर तुम्ही पूर्णत्व वेळ देऊन ऐकला असाल तर नक्कीच धन्यवाद. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नक्कीच देवी संदेशाद्वारे.